कलमठ आचरा मार्गाला जोडणाऱ्या किनई रोड या नवीन असलेल्या रस्त्याची अवस्था सध्या बिकट झाली आहे. हा मार्ग ज्या कलमठ आचरा मार्गाला जोडतो तिथे वळणावरच लक्ष्मी चित्रमंदिरच्या समोर हा रस्ता पूर्णतः उखडून गेला आहे. वळणावरच मोठमोठे खड्डे पडून रस्त्यावरील खडी वरती आल्यामुळे या ठिकाणी मोटरसायकल घसरून अपघात घडत आहे. हा मार्ग थेट गांगो मंदिराजवळ मुंबई गोवा महामार्गाला जोडत असल्याने कोल्हापूर व मुंबईच्या दिशेने जाणारी अवजड वाहने देखील या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. आचरा मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कणकवली नगरपंचायतीने हा मार्ग 5 ते 6 वर्षांपूर्वी अस्तित्वात आणला. सद्यस्थितीत नगरपंचायतीवर लोकप्रतिनिधींचं राज्य नाही. सर्व कारभार प्रशासकाच्या म्हणजेच मुख्याधिकाऱ्यांच्या हातात आहे. मग मुख्याधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यायला नको का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तर आता या मार्गाची अवस्था अत्यंत बिकट झाली असून नगरपंचायतीने या मार्गाची डागडुजी करावी अशी मागणी वाहनधारकांकडून तसंच व्यापारी व नागरिकांकडून केली जात आहे.